दादा इकडे व्हा तुम्ही दादा काय निवेदन आहे आपले काय मागणीसाठी आपण जिल्हाधिकारी कार्यालयात आलो आपल्याला तर सर्वांना माहितीच आहे की पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी बारा बोलतेदार आणि अठरा आलतीदार समाजासाठी समाजातील कारागिरांना पी एम विश्वकर्मा कौशल्य विकास योजना ही लागू केलेली आहे ही लागू झाल्यानंतर या योजनेमध्ये बारा बोलतेदार समाजांनी प्रशिक्षण घेतलेलं आहे कुणाला दोन महिने झाले कुणाला नऊ महिने झाले कुणाला अकरा महिने झाले एवढा कालावधी या प्रशिक्षण घेऊन झालेला आहे परंतु अजूनही सत्तर टक्के लोकांच्या खात्यावर प्रशिक्षण कालावधीमधील पाच हजार रुपये जे मानधन आहे काही ठिकाणी साडेचार देत आहेत ते पण देण्यात आलेलं नाही आणि व्यवसाय करण्यासाठी टूल किट या टूल किटच्या माध्यमातून पंधरा हजार रुपये या कारागिरांना देण्यात येणार होते परंतु तेही आत्तापर्यंत देण्यात आलेले नाहीत त्यामुळं आणि व्यवसाय करण्यासाठी एक लाख रुपये कर्ज विविध बँकांना तसा जी आर पण दिलेला आहे परंतु बँकेच्या अधिकाऱ्यांशी ज्यावेळेस आम्ही जाऊन या संदर्भात चौकशी करतो त्यावेळेस अधिकारी आम्हाला उडवाउडीची उत्तरं देत आहेत आणि त्यामुळे बोलतेदार समाजामध्ये असा संभ्रम निर्माण झालेला आहे योजना म्हणजे काय फक्त नावापुरतीच आहे का दिशाभूल करण्यासाठी केलेली आहे का असं नसून बारा बोलतेदारांचं जीवनमान राहणीमान उंचावं या चांगल्या उदात हेतूनं केंद्र सरकारने योजना लागू केलेली आहे परंतु इथल्या निष्काळजी प्रशासनामुळं आणि इथल्या प्रशासनाचाही या बाकीच्या ज्या जे काही बँका असतील खादी ग्रामोद्योग असतील जिल्हा कौशल्य विकास केंद्र असेल याच्यावर वचक नसल्यामुळं कुणाचाही कुणाला ताळमेळ नसल्यामुळं या समाजाची फडफड फडफडच होत आहे त्यामुळे आज आम्ही सन्मान्य जिल्हाधिकारी साहेबांना या संदर्भात निवेदन देण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत माझं नाव भालचंद्र गोरे मी बारा बुलतेदार सेवा संघाचा संस्थापक अध्यक्ष आहे जालना येथे जिल्हाधिकारी कार्यालय येथे आम्ही सर्व बाराबुलदार समाज बांधव इथं जमलेलो आहे आणि जिल्हाधिकारी साहेबांना भेटून आम्ही निवेदन देणार आहे कारण की आज पी एम विश्वकर्मा ही योजना लागून बरेच कालावधी उलटून गेला आणि आमचे साधे प्रशिक्षणसुद्धा लवकर चालू केले नव्हते पण काही आमच्यासारखे सोबत सहकारी आम्ही एक त्याच्या पाठलाग केला तेव्हा ते प्रशिक्षण ते ते चालू झाले आणि चा ते पूर्ण केल्यानंतर आमचा बाराबलुद्धदार हा बँकेमध्ये जातो आणि बँकेचा जो म मुख्य व्यवस्थापक असतो तो त्याला घुमाघुमी करतो तुम्हाला शिबिल लागन हे लागन ते लागन जर आमचा आत्ता शिक कुठं यांच्या आशीर्वादाने काहीतरी आम्हाला आशा किरण दिसली होती आणि ती आशा क किरण आम्ही एकदम आमच्या बाराबुलदारसाठी विकासाचं एक साधन म्हणून आम्ही उपक्रम म्हणून आम्ही स्वीकार केला होता पण बँकेतले मुख्य मुख्य कार्य हे आम्हाला आढळत आहे आमच्या समाजाला आढळत आहे आणि त्या योजनेचा लाभापासून आमचा बाराबुलदार वंचित राहत आहे त्यामुळं आम्ही जिल्हाधिकारी यांना भेटणार आहे आणि निवेदन देणार आहे आम आणि आमच्या समाजाला न्याय भेटला नाही तर येणाऱ्या काळामध्ये हा बारा बलोद्दार समाज येणाऱ्या विधानसभेमध्ये हे दाखवून देईल किंवा येणाऱ्या काळात रोडवर उतरून आम्ही निदर्शनं करून आमच्या हक्काची लाई लढणार आहे तरी पण शासनानं आमच्यासाठी जे योजना राबवलेली आहे ती आमच्या समाजाला पुरेपूर त्याचा लाभ व्हायला पाहिजे असे मी आपल्या मा मीडियाच्या माध्यमातून शासनाला विनंती करतो आणि आम्ही कलेक्टर साहेबाला एक निवेदन देणार आहे आणि त माझा समाज जमला आहे आणि हा समाज जागृत झाल्यामुळं मला याचासुद्धा आनंद होत आहे आमचे सहकारी हे सुद्धा खूप चांगल्या प्रमाणे हे करत आहे आणि आपण सुद्धा मीडियावाले आमच्या समाजाचा आवाज हा शासनापर्यंत पोहोचत आहे आपलेसुद्धा धन्यवाद व्यक्त करतो आणि बाराबुलदाराला न्याय मिळावा असं आपल्या माध्यमातून शासनाला आणि कलेक्टर साहेबाला विनंती करतो आजीनाथ दळे बाराबुलदार समाजसेवक